तपोवनातील वृक्षतोडीबाबत तोडगा नाहीच, पर्यावरणप्रेमींचे आंदोलन सुरूच राहणार. तपोवनातील वृक्षतोडी संदर्भात आज सोमवारी दिनांक आठ NASHIK महापालिकेत महत्त्वाची बैठक पार पडली. पर्यावरणप्रेमींचे प्रतिनिधी आणि मनपा अधिकारी यांच्यात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधुग्राम उभारणीसाठी तपोवनातील वृक्षतोड करावी लागणार ही मनपा प्रशासनाची भूमिका ठाम आहे. मात्र पर्यावरणप्रेमींचा या भूमिकेला विरोध आहे. तपोवनातील एकही झाड तोडू देणार नाही असा आक्रमक पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे आणि या पार्श्वभूमीवर आज पर्यावरणप्रेमी आणि पालिका प्रशासन यांच्यात झालेली बैठक निष्फळ ठरली आहे. NASHIK महापालिका प्रशासनाकडून झाडांबाबत कोणतीही योग्य माहिती मिळाली नसल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी केला आहे. तर एक्झिबिशन सेंटरसाठी झाडं तोडणार नसल्याचा खुलासा मनपा आयुक्तांकडून करण्यात आला आहे. मात्र याबाबतचा जी आर काढण्याची मागणी पर्यावरणप्रेमींनी केली आहे. बैठक निष्फळ झाल्याने पर्यावरणप्रेमींचे आंदोलन सुरूच आहे. तर पालिका आयुक्तांनी पर्यावरणप्रेमींशी चर्चा सुरूच राहणार असल्याची माहिती दिली आहे.
पब्लिक नोटीस NASHIK महानगरपालिकेने प्रसिद्ध केली होती, त्याच्यामध्ये दहा सर्वे नंबर्स आहेत आणि त्या दहा सर्वे नंबरमधले ट्री कटिंग आणि मायसी हबसाठीचं ते प्रपोजल होतं. आज मॅडमनी असं सांगितलं, आयुक्त महोदयांनी असं सांगितलं का त्याच्यामधले एकही ट्री मायसी हबसाठी एकही झाड आम्ही छाटणार नाही किंवा काढणार नाही. मग जर तुम्ही मायसी हबसाठी जर वृक्ष काढणारच नव्हते तर पब्लिक नोटीस द्यायची आवश्यकता काय होती? कारण की दहा सर्वे नंबरपैकी आठ सर्वे नंबर हे मायसी हबसाठी रिझर्व आहे, म्हणजे रिक्रिएशनल सेंटरसाठी रिझर्वेशनची जागा आहे. जर तुम्हाला झाडच काढायचे नव्हते तर पब्लिक नोटीस द्यायची गरज नव्हती. त्याच्यावरले दोन जे सर्वे नंबर आहे ते साधुग्रामसाठी रिझर्व आहे. आणि आज त्यांनी जे सांगितलं ते एंटायर तीनशे सत्तर एकर साधुग्राममध्ये किती वृक्षांची छटाई होऊ शकते, कसे साधुग्रामसाठी आपल्याला कुठल्या प्रकारची निवारा व्यवस्था करता येईल त्याबद्दल त्या बोलल्या. पण तीनशे सत्तर एकरपैकी त्यांनी सर्वे नंबर वाईज किती सर्वे नंबरमध्ये किती झाडांची संख्या आहे, ट्री सेन्सस आहे का, माईस हबचं डोकेट आहे का, NASHIK सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरण जे स्थापन झाले त्याच्यामध्ये त्याची परवानगी घेतलेली आहे का, प्रशासकीय परवानगी घेतली आहे का, या बाबतीत कुठल्याही प्रकारचा उहापोह झाला नाही. ज्यावेळेस आपण एखादी बैठक घेतो त्यावेळेस होमवर्क आपलं पक्क पाहिजे, कारण की हा विषय एकदम संवेदनशील आहे. आज आम्ही सर्व नाशिककरांच्या वतीने आलेलो आहे, उद्या काय झालं तर आमच्यावर खापर फुटणार आहे. त्यामुळे या सर्व सारासार विचार करतामध्ये एकही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळू शकलं नाही, कारण की त्यांच्याकडे ज्या प्रमाणामध्ये डॉक्युमेंट्स पाहिजे होते, ज्या प्रमाणात मी त्यांना प्रश्नोत्तर सर्वांच्या वतीने केलेले होते, त्यापैकी एकही डॉक्युमेंट प्रशासन आम्हाला उपलब्ध करून देऊ शकले नाही. जर प्रशासन आम्हाला डॉक्युमेंटच उपलब्ध करून दिलं नाही, आम्हाला आकडेवारीच उपलब्ध करून दिली नाही, दहापैकी आठ सर्वे नंबरमध्ये तुम्हाला वृक्ष क कटाई कर म्हणजे छाटायचे नव्हते किंवा काढायचे नव्हते तर पब्लिक नोटीसचं ठोटण केलं का? आणि सर्वात हाईट तुम्हाला सांगतो, प्री बीड मीटिंग वगैरे जी झाली, ती झूम मीटिंग वगैरे झाली, त्या झूम मीटिंगमध्ये क्लिअर कट त्यांनी म्हटले, ट्रक टर्मिनलवर चर चर्चा केली त्यांनी, मल्टी लेवल पार्किंगवर चर्चा केली आणि मायसी हबवर चर्चा केली. साधुग्रामवर कुठं चर्चाच नाही आहे, साधुग्रामच्या टेंडरच नाही आहे, साधुग्रामच्या निवारा व्यवस्थाच्या कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मंजुरीच नाही आहे. हे सर्व मायसी हबसाठी होतं आणि त्या मायसी हबसाठी आता म्हणजे आम्ही वृक्षाची कटाई किंवा छाटणार नाही आहे, एवढंच आहे फक्त. म्हणजे ही फसवेगिरी आणि ट्रान्सपरन्सी जी आहे याच्यामध्ये महानगरपालिकेने योग्य ते होमवर्क करावं, त्या संदर्भातले कागदपत्र हे करून बसावं, कारण की आम्ही पण दूध खोळे नाही आहे, इतके वर्षापासून आम्ही पण समाजकारणात आहोत. तर यासाठी शासन प्रशासनाने आमच्यासमोर बसायच्या आधी पक्कं होमवर्क करून नंतर बसावं.
Bureau report, S B N Marathi, Nashik.